दुर्गापूर येथे विहिरीत पडलेल्या बिबट्यास गावकऱ्यांच्या मदतीने पिंजऱ्यात केले जेरबंद. राहता तालुक्यातील दुर्गापूर येथील सौ मंगल रमेश गुळवे यांच्या गट नंबर 164मधील असणाऱ्या शेतातील विहिरीत पडलेल्या बिबट्याला नागरिकांच्या मदतीने बिबट्याला वाचवून वन विभागाच्या कर्मचारी यांनी केले जेरबंद. यावेळी दुर्गापूर येथील नागरिक, ग्रामस्थ व महिला, युवक या बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
मोठं आहे का?
हो, काय करायचं तुम्ही? हो, फक्त शांत त्या लाकडं जाते, लाकडं राहू द्या, शांत राहू द्या. सगळं टाका.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी यमन पुलाटे, दुर्गापूर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.